बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांकडून गोळीबार करून जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांचे निष्पाप जीव घेणाऱ्या या आतंकवाद्यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज उमदीत निषेध रॅली काढण्यात आली. उमदी ग्रामपंचायत ते तलाठी कार्यालय, नडगट्टी कट्टा ते बसस्थानक अशी ही रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे युवा नेते सम्राट बाबा महाडिक हे या रॅलीमध्ये सहभागी होऊन या ठिकाणी मार्गदर्शन केले.
खरोखर एक वाईट घटना या पहलगाममध्ये घडली गेली. निष्पाप असणारे पर्यटक त्या ठिकाणी मारले गेले. त्या ठिकाणी त्यांचा धर्म विचारून त्यांना मारलं गेलं. ही निंदनीय गोष्ट आहे. संबंध भारत त्यांच्या कुटुंबांच्या बरोबर आहे. खरं बघायला गेलं तर पाकिस्तान नेहमीच अशा पद्धतीचे पावलं भारताच्या विरोधात उचलले गेलेले आहेत. ही काय पहिल्यांदा ही गोष्ट घडलेली नाही. पहलगामची गोष्ट असेल, या ठिकाणी लढा दोन पद्धतीचा लढायला लागणार आहे. एक सीमेवर आपला रक्षक लढतोय, आपली फौज त्यांच्या विरोधात लढतीये. परंतु लक्षात घ्या, तुमचं आणि आमचं सुद्धा एक नैतिक जबाबदारी. नितेश राणे हिंदुत्वाचे हिंदू आपले नेते आदरणीय नितेश राणे साहेब सुद्धा सातत्यानं हिंदू सभा घेत आहेत, तेही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली ही मंडळी चांगल्या पद्धतीने राज्यामध्ये काम करतायत, काम करू पाहतंय. 370 सारखं कलम त्या ठिकाणी आपण हटवलं. प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये आपण उभा केलं. जे आपल्या हिंदूंचं स्वप्न होतं एवढ्या वर्षाचं, 500 वर्षानंतर ते साकार झालं. ठिकाणी पोचलेले आणि बांगलादेशी घुसतायत, पाकिस्तानी घुसतायत, आपल्यामध्ये राहतायत, आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांची प्रवृत्ती बघितली तर आमदार साहेब, लव जिहाद सारखी खोटी संस्कृती ह्या ठिकाणी कुठेतरी पाय रोवू पाहते. मग त्याला कुठेतरी आळा बसायला नको का? म्हणून तुम्ही आम्ही नेहमी डोळ्यात तेल राहू. परंतु आमदार साहेब, आपलं दुर्दैव आहे, आपलेच हिंदू, आपलेच हिंदू राजकारणी आपल्या विरोधात जा पाहतायत, राजकारण करू पाहतायत. आज परिस्थिती काय घडली मला सांगा. आज आमचे त्या ठिकाणी बांधव मारले गेले, भगिनी मारल्या गेल्या, जवळजवळ 27 जण त्या ठिकाणी मारली गेली. परंतु आज आमचे राजकीय नेते काय काय म्हणतायत? तो कोण वडेट्टीवार की कोण तो म्हणतो की त्या ठिकाणी विचारणा केली गेली नाही, त्या दहशतवाद्यांना वेळ तरी होता का? माझं तर मत असं आहे की ह्या असल्या या राजकारण्या भर चौकात उघडं करून बांबूचे फटके दिले पाहिजेत, हे माझं मत आहे की जेणेकरून आपल्या हिंदू आपल्या हिंदूंच्या विरोधात बोलण्याचं धाडस या भविष्यामध्ये करणार नाही.
अहो, काय चाललंय देशामध्ये? आमचे हिंदू बांधव भगिनी मारले जात आहे. या ठिकाणी लढा दोन पद्धतीचा लढायला लागणार आहे. एक सीमेवर आपला रक्षक लढतोय, आपली फौज त्यांच्या विरोधात लढतीये, परंतु लक्षात घ्या, तुमचं आणि आमचं सुद्धा एक नैतिक जबाबदारी आता राहिली.